पावसाळा सुरू झाला की आपल्याप्रमाणेच आपल्या मुक्या जनावरांनाही एका सुरक्षित आणि पक्क्या निवाऱ्याची गरज भासते. जनावरांची योग्य काळजी घेतली तरच दुग्ध व्यवसायातून चांगलं उत्पन्न मिळतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन राज्य सरकारने पशुपालक शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना म्हणजेच गाय गोठा योजना 2025 सुरू केली आहे. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना जनावरांसाठी पक्का गोठा बांधायला 100% अनुदान मिळणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यामुळे या संधीचा नक्की फायदा घ्या. आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जीवन अनेकदा निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून असतं. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होतं. अशा परिस्थितीत शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन हा एक उत्तम पर्याय आहे. पण जनावरांसाठी चांगला गोठा नसेल तर पावसाळ्यात आणि इतर वेळी त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. हेच नुकसान टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी गायगोठा योजना 2025 राबवली जात आहे. ही योजना विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीच आहे. या योजनेमुळे तरुणांनाही दुग्ध व्यवसायाकडे वळण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. या योजनेतून किती अनुदान मिळेल? या योजनेअंतर्गत मिळणारं अनुदान तुमच्याकडे असलेल्या जनावरांच्या संख्येवर अवलंबून आहे. सरकार तुम्हाला थेट आर्थिक मदत करते, ज्यामुळे तुम्हाला वेगळे लोन काढून त्याच्या EMIची चिंता करावी लागत नाही. अनुदानाचे स्वरूप खालीलप्रमाणे असेल. जनावरांची संख्या, मिळणारे अंदाजित अनुदान. 2 ते 6 गायी किंवा म्हशी 77,188 रुपये. 6पेक्षा जास्त ते 18पर्यंत 1,54,376 रुपये. 18पेक्षा जास्त 2,31,564 रुपये. टीप: ही रक्कम अंदाजित असून शासकीय नियमानुसार यात बदल होऊ शकतो. जनावरांची संख्या जास्त असेल तर 3 लाखापर्यंतही अनुदान मंजूर होते आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे जमा होते. टीप: ही रक्कम अंदाजित असून शासकीय नियमानुसार यात बदल होऊ शकतो. जनावरांची संख्या जास्त असेल तर 3 लाखापर्यंतही अनुदान मंजूर होते आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे जमा होते. गोठा बांधण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागतील. ही कागदपत्रे तयार असतील तर अर्ज प्रक्रिया सोपी होते. तुमचे आधार कार्ड आणि रहिवासी पुरावा, जातीचा दाखला SC ST असल्यास, तुमच्याकडे असलेल्या जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड असल्यास, स्वतःच्या जमिनीचा 7/12 आणि 8अ उतारा, बँक पासबुकचे झेरॉक्स, ग्रामपंचायतीचा शिफारस किंवा ना हरकत दाखला, अर्जदाराचा मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो, स्वयंघोषणापत्र.
अर्ज कसा करायचा? गाय गोठा योजना 2025साठी अर्ज करणे खूप सोपे आहे. तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन या योजनेचा अर्ज घेऊ शकता. तो व्यवस्थित भरून वर दिलेली सर्व कागदपत्रे जोडून तिथेच जमा करता येतो. ही झाली ऑफलाईन पद्धत. याशिवाय अनेकजण आता घरी बसून अप्लाय ऑनलाईन करणे पसंत करतात. शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा संबंधित मोबाईल ॲपद्वारे सुद्धा तुम्ही अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज केल्याने तुमचा वेळ वाचतो आणि प्रक्रिया अधिक पारदर्शक होते. अर्ज करण्याची शेवटची तारीख जवळ येण्याची वाट न बघता लवकरात लवकर अर्ज सादर करणे महत्त्वाचे आहे.